एक पॉलिसीची दिशा आम्ही एकत्रितपणे सगळ्या विभागांना दिली आहे. 100 दिवसांचा कार्यक्रम हा आम्ही प्रत्येक विभागाला दिलेला आहे. त्या प्रत्येक विभागाचं आम्ही सादरीकरण घेतलेलं आहे, त्यांना त्याचे टार्गेट्स दिलेले आहेत. त्याच्यामुळे ते विभाग ते टार्गेट्स कंप्लीट करतायत आणि त्याच्यामध्ये तिन्ही पक्षाचे जे मंत्री आहेत किंवा सरकारमधले आम्ही तिन्ही नेते आहोत, आम्ही त्याच्यावर लक्ष ठेवून आहोत. त्यामुळे त्यात कुठे अडचण नाही आम्हाला.
ते टार्गेट्स पाळली जातात का? का थोडंसं पुढे मागे झालं की त्याच्यावरती मग काही वेगळा मार्ग काढला जातो?
नाही, असं आहे की प्रयत्न असा असतो की 100% टार्गेट्स पूर्ण झाले पाहिजेत. म्हणून आता साधारणपणे 100 दिवसाचा जो कार्यक्रम दिला आहे त्या संदर्भात 15 एप्रिलच्या दरम्यान आता आम्ही काय 100 दिवसात प्रत्येक विभागाने ठरवलंय ते तर आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे, त्यातलं काय अचीव्ह केलं त्यांनी. सो आम्ही एक असा रिपोर्ट हा जनतेसमोर मांडू की 100 दिवसात काय अचीव्ह करायचं होतं आणि त्यातलं काय अचीव्ह करू शकलो. तर त्यातनं एक अकाउंटेबिलिटी असेल. म्हणजे केवळ कार्यक्रम द्यायचा म्हणून कार्यक्रम नाही आहे, तो कार्यक्रम अचिव्हेबल कार्यक्रम आहे आणि एक त्याच्या पाठीमागे व्यवस्था देखील आम्ही लावलेली आहे की त्याचं मॉनिटरिंगही आम्ही करतो आणि एक फायनल अहवाल देखील आम्ही देऊ की 100 दिवसात या 10 गोष्टी ठरवल्या होत्या, यातल्या या 10 गोष्टी केल्या, 9 गोष्टी केल्या, 8 गोष्टी केल्या, करू.